सांगली शहरातील पंचशील नगर येथील महानगरपालिका शाळा क्रमांक एकोणतीस मधील शिक्षकांच्या मुख्याध्यापक मारुती माळी वगळता चुकीच्या पद्धतीने केल्या गेलेल्या बदल्या तात्काळ रद्द करण्यात याव्यात, या प्रमुख मागणीसाठी मंगळवारी शाळेसमोर परिसरात पालकांच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी रुपाली चव्हाण, शकुंतला करांडे, सुमय्या आमिर जामदार, विमल गायकवाड, आशा जाधव, एजी जाधव, काजल सकटे, यास्मिन नदाफ, दीप्ती नाडवकर आदी उपस्थित होते.
सांगलीमध्ये पंचशील नगरमध्ये एकोणतीस नंबरची शाळा महानगरपालिकेची आहे. तिथं आज आम्ही सकाळपासून आंदोलन केलेलं आहे आणि आम्हाला आमच्या अशा मागण्या आहेत की आम्हाला आमचे जुने शिक्षक परत हवेत, फक्त माळी सर सोडून.
ते जुने शिक्षक परत पाहिजे आम्हाला. त्या शुक्रवारपासून म्हणजे जे पण काय आम्ही आंदोलन केले, पंधरा दिवस झालं आमच्या जे पण काय आम्ही आंदोलन केलेलं गेल्या शुक्रवार, त्याचं काय रिस्पॉन्स अजून काही आम्हाला आलं नाही. त्यामुळे सर्व पालकांनी आता हे ठरवले सर्व पालकांनी ठरवले की एकतरी आम्हाला उद्याची उद्या शिक्षक तरी द्या, नाही तर आमची पोरांची सगळ्या पोरांची आमची दाखले द्या. कारण एकतरी आता कुणीच आमची दाद घेईना झालं, त्यामुळे आता आमचा पण जीव खूप वैतागलाय. आणि या पालक
तीन तीन चार लेटर्स आम्ही दिलेले आहेत. आयुक्त साहेबांना आमचे तीन लेटर्स दिलेले आहेत आणि आम्ही हे पंधरा दिवसांना आम्हाला सांगितलं होतं आठ दिवसामध्ये आम्ही तुमचं काय असेल डिसिजन घेतो, पण आठ दिवस होऊन गेले, पंधरा दिवस झाले, अजून त्यांनी काही निर्णय घेतलेला नाही आणि मुलांचं फार नुकसान होतंय.
आमच्या मुलांचं नुकसान व्हायला लागलंय.
अजिबात म्हणजे मुलं
मुलं आमचं भवितव्य घडवणार तर आम्ही जाते लोक कामाला मोलमजुरी करायला जाते रोज. आम्ही हेच करणार नाही. फक्त आम्हाला आज चान्स निर्णय पाहिजे आमचा.
महिना झाला आम्ही धडपडायला लागलोय, आमचं कोण दाद घेईना झालाय.
एक तर उद्या शिक्षक पाहिजेत, नाहीतर उद्या आम्ही दाखले की कोणच दाद घेणं झालं.
आणि आज सकाळी नऊ वाजल्यापासनं बायका नऊ वाजल्यापासून इथं आलेत, ते आता किती वाजले तुम्ही बघा, तरी कुणी दाद घेईना झालंय. त्यामुळे आता आमच्याकडे एकच ऑप्शन आहे की आम्हाला आमच्या पोरांचे दाखले द्या, कारण पेपर चालू आहेत, परीक्षा चालू आहे, सगळे चालू आहेत.
दाखले काढून द्या आम्हाला. आता आमचा बाकीचा विषय काही नाही, कारण का पोरांची परीक्षा चालू होणार आहे, पोरांचं लय मोठं नुकसान व्हायला लागलंय.
बारा तारीख पेपरमध्ये मुलं काय लिहिणार आहे आमची?
हा, पोरांनी काही सुद्धा घेईना झालंय आता.
हा हे शिक्षक तर द्या,
मेन म्हणजे
आमचे मुलांचे दाखले काढून द्या.
नाही तर आमचे दाखले परत घेऊन जातो.
दाखले काढून द्या,
जे काही मुलांचं नुकसान होईल ते महानगरपालिका त्या
पालिका जबाबदार राहणार.
जबाबदार असेल.
जबाबदार असेल.
हो,
आमच्या मुलांचं नुकसान झालं की नगरपालिका जबाबदार
नगरपालिकेशिवाय आम्ही कुणालाही धरणार नाही.
आम्ही दोन महिने झाले जवळजवळ लेटर्स दिलेले, आम्ही तीन चार लेटर्स आतापर्यंत आयुक्तांना दिलेले आहे.
रोज उठायचं आणि हेच करायचं, रोज उठायचं हेच करायचं.
रोज उठे लेटर्स दिले जाते, रोज उठे, कोणी विचारत नाही, तिथं हकलून घालवतात.
आम्हाला बाकीची काय कामं नाहीत का?
एका दिवसात तुम्ही एवढा मोठा डिसिजन घेऊ शकताय, पण एवढे दिवस जर पालक झटा लागले त्यांच्यासाठी काहीच रिस्पॉन्स नाहीये तुमच्याकडं, म्हणजे
हा, कोणच इथे यायला बी
पालकांच्या विरोधात सगळं
काहीच नाही,
तयार नाही, चौकशी करायला पण तयार नाही आमची इथं.
केलेलं आहे. पालकांच्या विरोधात सगळं केलेलं आहे. काही शिक्षक
नव्वद टक्के पालकांना यातलं काही माहित नाही. जेव्हा दिवशी शिक्षण शिक्षण इथले बदलले गेले ना शिक्षक, तेव्हा नव्वद टक्के पालक तिथे नव्हते, बाहेरचे लोक कुठले आले, त्यांनी हे सगळं केलंय.
काही माहित नाहीये.
पालकांना यातलं काहीच माहित नाहीये.
पालक की नव्हते.
दारं झाकून आत पहिल्यांदा यांनी पालकांची मिटिंग घ्यायला पाहिजे होती,
आणि जेव्हा
पालकच नव्हते.
सांगायला पाहिजे होतं असं असं झालंय म्हणून.
गेल्या
जेव्हा पालक जेव्हा एकत्र
हा,
आठवड्यात
आले
त्यांनी काहीच सांगितलेलं नाही.
गेल्या आठवड्यात आयुक्तांना आम्हाला सांगितलेलं की बाबा मी आठ दिवसात काय ते तुम्हाला निर्णय सांगतो, त्यांचा काहीही रिस्पॉन्स अजून आम्हाला आला नाहीये.
पंधरा दिवस होऊन गेले, आयुक्त
आणि ज्या मॅडम ज्या मॅडम सध्या आता जॉबवर नाही आहेत, त्या मॅडमाची स्टुडंट, त्यांची मुलं जे त्यांची परीक्षा चालू आहे, ती मुलं काय करायला पाहिजे आता? म्हणजे जे आम्ही फी भरले, सगळं भरले, म्हणजे ती मुलं तर कुठं जायची?
त्यांचं शिक्षणाचं काय व्हायचं?
टीईसीचा बीडीएसचा अभ्यास काही दिलेला नाही त्यांनी अजून.
मग असं आणि तसं शिक्षण वाया गेलंय ना, मग त्यापेक्षा तुम्ही आम्हाला दाखले द्या ना, दाखले द्या
वर्ष गेलंच वाया आता हे पोरांचं आमच्या.
ज्या मॅडम चांगलं
तुम्ही.
दाखले द्या आमचं आम्हा.
शिकवत होत्या त्याच मॅडम मध्ये आरोप केलेला आहे, काही सुद्धा केलेलं नाही त्या मॅडमांनी.
हा?
काढताना तुम्हाला वेळ नव्हता आणि आता ठेवताना तुम्हाला भरपूर वेळ लागालाय.
भरपूर वेळ आहे.
एका दिवसात तुम्ही डिसिजन असं पटपट एका दिवसात डिसिजन घेता शिक्षक काढताना
हा कसला न्याय आणि कसला न्याय हो?
न विचारता कसं काय डिसिजन लावला तुम्ही?
न विचार, आणि ते पण पालकांना माहित नाही, न विचारता हा डिसिजन घेतला.
मुलांना शिकवून हे कारस्थान केलेलं आहे.
एक वर्ग तीन मॅडम सांभाळत होती.
मुलांना कोणत्याही काही झालेलं नाहीये. मुलांना, लहान मुलांना शिकवलंय असं करा म्हणून.
मुलांची मेडिकल टेस्ट केलेली का? त्यांना फ्रस्ट्रेशन काय दिलेलं का मुलांना की जणू करून त्यांना एवढा मोठा गुन्हा केलेला? आणि सर्वात मोठा म्हणजे मोठा विषय म्हणजे आता हा आहे आमचा की आम्हाला हे सगळं समजेना की आम्ही एवढं करतोय का करतोय हे तुम्हाला का कळत नाहीये? सगळे कामधंदे सोडून बसलोय का आम्ही?
आम्ही एवढं धडपडायला लागले.
का बसलोय आम्ही? आमच्या मुलांच्या भविष्यासाठी बसलोय. मग तुम्ही म्हणजे ते स्वतः शिक्षक आलेले आमच्या घरी की बाबा आम्हाला तुमची मुले आमच्या शाळेत घाला, आमच्या शाळेत घाला, उठसूट आम्ही तीच करणार का?
आज सहा वर्ष झालं आमची मुलं त्या शाळेत शिकतात. एवढी चांगली शाळा होती, आ- आतापर्यंत तक्रार आम्ही कधीच केली नव्हती, पण
सांगलीमध्ये टॉप वन शाळा आहे.
आणि त्या शिक्षिकाने
आता या दोन महिन्यात भरपूर शाळेच्या मुली काळजी घेतलेलं आहे.
तक्रार करायला कधी जागाच राहिली नाही ना मुलांना.
आणि खरोखर शिक्षकांना
दिवसभर त्यांच्या
आणि
असं कुठलं तक्रार करण्यासाठी शिक्षक नव्हते.
विश्वासावर टाकून जायचं. सकाळी आम्ही सोडलं की पाच वाजता आम्ही येत होतो की पोरांची आम्ही चौकशी पण करत नव्हतो.
आम्ही म्हणत नाही, आम्ही आम्ही आई वडिलांच्या आधी ते शिक्षक आमचे त्या पोरांच्या आई वडिलांसारखं सांभाळत होते.
हा, आणि काय हे सगळं हेच करून ठेवलंय आणि त्याने.
सांभाळत होते. मग मग आता आम्ही काय करायचं? आम्ही कामधंदे सोडून म्हणजे सर्व्हिस करणारे या काम करणारे सगळे सोडून आम्ही इथंच बसायचं का? आम्ही आंदोलन करतच बसायचं का? हा आमचा दुसरा आंदोलन आहे, मग आम्ही इथंच बसायचं का? तुम्ही सांगा, आम्ही इथंच बसायचं म्हणजे आंदोलन करत बसायचं, कामधंदे सोडायची, सगळं सोडायचं आणि इथं बसायचं. आणि त्यात मुलांची परीक्षा नाही, मुलांची अभ्यास नाही, काय नाही. हे तुम्हाला योग्य वाटतंय का?
नाही तर मुलांचे
जुने शिक्षक परत द्या.
मुलांचे.